हा जो माल आहे हा माल शेतकरी पिकवतो सेंद्रिय शेती म्हणून. ऑर्गॅनिक खूप कष्ट लागतात, ते पिकवले जातं. पिकवल्यानंतर त्याची जी विक्री आहे त्या विक्रीला आपण जो सजग ग्राहक म्हणतो, जे की आपल्या ताटामध्ये आपल्याला जे मुलं बाळं खातात, आपण घरचे खातो, तर ते एक भाऊ मला असं वाटतं की ते चांगलं गेलं पाहिजे, कारण की आपण
हो, येस येस. आपली ही पूर्ण संकल्पनाच ती आहे की जसं मी चांगलं पिकवलं तसं तुमच्या ताटात ते चांगल्याच पद्धतीनं आलं पाहिजे आणि तुम्ही त्याचं ते आस्वाद म्हणा किंवा त्याचे जे लाभ आहे तुम्हाला तो चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, तरच ह्या सगळ्या साखळीला कुठेतरी फळ आहे.
बरोबर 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 बरोबर
नाही तर ते माझ्या प्रयत्नांना तुमच्या साथीची आणि तुमच्या अपेक्षेला माझ्या प्रयत्नांची ही जोड पाहिजेच.
नक्कीच नक्कीच.
येस.
हा जो माल आहे हा माल आता मोजणी चालू आहे. हा माल माल पूर्णतः संभाजीनगर इथून जवळ किती किलोमीटर येईल?
संभाजीनगर इथून चाळीस किलोमीटर.
चाळीस. तर चाळीस किलोमीटर मध्ये हा माल पूर्ण जाणार आहे.
सध्या जो तुम्हाला आता इथे तोडलेला हा भाऊ जो का माझा माल दिसतोय, या पूर्ण मालाच्या माझ्याकडे ऑर्डर्स आहेत आणि सध्या मी तीस किलो वीस किलो या पद्धतीनं समोरच्या कस्टमरला, शेवटचा कस्टमर म्हणजे कुठलाही व्यापारी वर्ग नाही, कुठलाच व्यापारी वर्ग नाही, डायरेक्ट कस्टमरची जी मागणी आहे त्या मागणीला मी बस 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 माझ्या शेतातून डायरेक्ट त्यांच्या घरात आहे त्या पद्धतीनं मी ही मालाची डिलिव्हरी करतोय आणि त्याच ऑर्डरचा हा माल मी तोडणी केलेली आहे.
बर बर. शेतकरी ते डायरेक्ट गिराईक. बरोबर. हो. बर बर बर
याची पॅकिंग करून व्यवस्थित त्या पद्धतीने त्याचं वजन करून हा ज्याच्या त्याच्यापर्यंत त्याच्या होम डिलिव्हरीमध्ये हा त्याला घरी मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे.
बर बर बर.
आणि ज्या वेळेस आता ह्या माझ्या प ह्याला फळ अजून म्हणजे माझ्या परिश्रमाला फळ येईल, हे तर माझ्या बागेला फळ आलेलं आहे, माझ्या परिश्रमाला ज्यावेळेस फळ येईल तो फळ कधी येईल, ज्यावेळेस माझ्या ग्राहकांचा प्रतिसाद अजून वाढेल तर त्यावेळेसही मी त्यांना ते टनामध्ये सुद्धा मी ते प्रोव्हाइड करायचं माझे प्लॅनिंग आहेत अजून.
हो हो बरोबर. नक्कीच नक्कीच. याच्यामध्ये मला सांगायचं असं वाटतं की भाऊ जे पूर्ण फळ चांगलं पिकलेलं आहे तेच झाडावरून तोडतात.
हो,
तर त्याच्या हे फळ थोडं लाल कमी दिसतंय, तर हे नंतर काढलेलं फळ अजूनही वाढलं असतं, म्हणजे जेणेकरून ते पूर्णतः पिकलेले फळ काढतात, त्याची गोडी आणि जे एक गेल्यानंतर फार चांगल्या प्रकारे त्याची चव सुद्धा जी समोरची घेणारे आहेत त्यांना लागते. तर असे प्रयोग नक्कीच व्हावेत या मताचा मी आहे. सेंद्रिय जो माल आहे हा शेतकऱ्यांना गिरायकांना नक्कीच मिळावा, खाणाऱ्यांना नक्कीच मिळावा आणि आपण ताटामध्ये काय देतोय हे आपण शेतकऱ्यांना पण विचार करायला पाहिजे. तर भाऊंनी फार चांगली माहिती दिली, आपण त्यांचे धन्यवाद मानू आणि त्यांच्या या प्रयत्नाला आपण शुभेच्छा देऊ. तर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
राम राम.
राम राम.